बाईच्या डोळ्याला पाणी आलं का काय बाई?
बाईच आमची म्हातारीच रडायला लागली बघा आता, हाय का?
लेकीचं देण येतं बाई.
लेकीचं देणे तर द्यायला आधीच धाक पाडला काय काय माझ्या लेकीला असं सांगत
हा म्हणा
नाही
म्हणून.
म्हणा म्हणा, ब- भारी म्हणती, भारी म्हणती बाई.
नाही.
हा, अजून एक कडवं.
आता काय बाबा. हा. शिव माझा गेला नका करू बोटा लाटी.
नमस्कार मंडळी, आज बसलो आम्ही घरी.
हा
तर सध्या पाऊस काय पडाना आणि ऊन जास्त आहे आणि आमच्या आजीबाई आणि तुम्हाला तर माहिती आहे आई साहेब आणि इकडे आमच्या ताई पण आलेल्या आहेत.
हा हा. काय नाही येत.
त्या नको म्हणतात, पण आज आजी मी नाही का आजीला भरपूर दिवसाचं बोलत होतो, एक तरी गाणं म्हण, आणि अक्का तर बोलली लय गाणे आहेत आपल्या आजीला. अक्का आज बाई कोणतं गाणं म्हणणार आहे तू सांग बरं, बोल ना काहीतरी म्हण ना जुनं.
आता काय म्हणू बाबा, सांग ना तू म्हण ना. नाही जुनं नाही, सांग.
आका कोणतं म्हणा साहेब?
यांना म्हणायचंय जीव माझा गेला आता हे गाणं म्हणणारे आजीचं वय पण झालेलं आहे आणि लेकीला कसं सांगते जीव गेल्यावर ते आता आजी म्हणून दाखणार आहेत आता लेकाला त्याला.
तर
बघा आमची सासूबाई आहे, मी सूनबाई आहे, आमची लहान सासू आहे.
हा हा लय सासूबाई
एकदम लहान सासू आणि सुनबाई इथं बसल्यात.
<laughs> हा
आम्ही म्हणजे उन्हाचं बसलो होतो घरी आणि मी बाहेरून आलो होतो, तर आजी सापडली आज आपल्याला. पण काहीतरी गाणं होऊन द्यायचं. अक्का बोलली होती लय भारी गाणी तिला आपल्या आजीला. तर अक्का कोणतं गाणं आहे लेख?
लय येते रे.
हा, जीव माझा गेला लेकील कसं सांगायचं आता,
जीव माझा गेला लेकीला कसं सांगायचं.
हा
सांगायचं आता हे गाणं ऐका आता.
ऐका बाई.
आमच्या आजीचं आमच्या सासूचं
हा नाही
तर आणि तुम्हाला सांगतो,
वय सुद्धा झालेलं आहे.
हा म्हण म्हण.
आणि वयामानं थोडंफार चुकलं तर सांभाळून घ्या. आणि आपली कला दाखवत असतो आपल्या चॅनलला, आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकर. असेच नवीन काहीतरी भेटत असतं आपल्या चॅनलला.
बरोबर आहे.
तर बरं करा बरं आता चालू
करा सर सांगा.
म्हणा बाई, म्हणा.
हा सांग आता.
कसं काय मग गाणं नाही म्हणत का तुम्ही? हा?
नाही तू म्हण, मी म्हणते मग.
तुम्ही म्हणत असतात ना, जीव माझा बाई गेला नका सांगू तडाफडी,
गेला कसा सांगू तडा फडी, मंदामाई साळूबाई भरली गंगा टाकीन उडी.
बाई भरली गंगा टाकीन उडी,
आई आई
जीव माझा बाई गेला सांग्या गेला ग सांगत
गाय गाई गेला लागे सांगता शिलाबाई गबाई मग बसली तांग्यात.
चली तांग्यात,
शिलाबाई बसत आहे तांग्यात.
जीव माझा बाई गेला.
बाई गेला
घ्या पुढे.
मन मन बाई बहीण.
जमत नाही बाई,
नका घालू काड्या कुड्या बंधवाच्या बाई माझ्या चंदनाच्या आल्या गाड्या.
तिकडे बघा.
बंधवाच्या बाई माझ्या चंदनाच्या आल्या गाड्या. आवा दोघीच चलत रे.
हम्म.
हा मग चांगलं म्हणा ना, म्हणा ना दोघी म्हणा ना.
दहाव्याच्या दिवशी बाई कावळ्याची काऊ काऊ, मंदी जीव पिंड नको शिव,
ह्याच्या दिवशी तुळाची काऊ काऊ मया बाळा मंदी जीव दिस पिंड नको शिव. मया बाळा मंदी जीवन दिस पिंड नको शिव. कावळा दिस दायाच्या दिशी कावळा दिस पिंड नेईना.
बहिणीच्या चोळीचा ग बंधू हावला घेईन.
ला घेईना.
बहिणीच्या चोळीचा ग बंधू हावला घेईन. काय ग कावळ्याची का काव नाही. अगं दिस पिंड तू चल कावळ्या दंडीला, अगं मैनान माया लई अक्रूस मांडीला, मैनान बाई माया लई अक्रूस मांडीला.
लय आक्रूस मांडीला.
गाणे मस्त येत.
मग काय,
बाईच्या डोळ्याला पाणी आलं का काय बाई?
बाईच आमची म्हातारीच रडायला लागली बघा, आहे का?
लेकीचं देण येतं बाई.
लेकीचं देण्याचं द्यायला आधीच धाक पाडला काय काय माझ्या लेकीला असं सांगते
हा म्हणा
नाही
म्हणून.
म्हणा म्हणा, ब- भारी म्हणती भारी म्हणती बाई.
नाही
हा, अजून एक कडवं.
आता काय बाबा. आ, शिव माझा गेला नका करू लोटा लाटी, बंधुबाई माझे ग आले आले शेर ताटी म्हणा, बंधुबाई माझे आले आले ग शेर ताटी.
ही बाज आलीच.
आका तू सपोर्ट कर ना, म्हण जा म्हण हा.
आम्ही योरी लई म्हणत होतो.
हम्म, आय ते येईन तसं.
हा.
ते भाकर.